सोलापूरात शिवजयंती मोठ्या उत्साहात आणि मोठ्या जल्लोषात पार पडतीये. शिवजयंती निमित्त भगव्या झेंड्यांची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली आहे.
छत्रपती Shivaji Maharaj यांची जयंती बुलढाणा जिल्ह्यात भव्य दिव्य स्वरूपात साजरी केली जाते. अगदी दिवाळीप्रमाणे उत्साह पाहायला मिळतो. या निमित्ताने सोलापूर जिल्ह्यात पंढरपूर, मंगळवेढा, बार्शी, वैराग या प्रमुख बाजारपेठेत असलेल्या शहरात मोठ्या प्रमाणात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळतंय. लहान मोठ्या बाजारात विविध आकाराचे झेंडे विक्रीसाठी आलेत. त्यामुळे संपूर्ण शहर भगवेमय झालेले पाहायला मिळत आहे. दरवर्षीपेक्षा यावर्षी खूप मोठ्या प्रमाणात भगव्या झेंड्यांची खरेदी केली जात आहे. त्याबरोबरच बिल्ले, माळा, अंगठ्या अशा विविध साहित्यांनी बाजारपेठा सजला असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलं.
आता जवळपास माझं हे सतरा अठरा वर्ष ध्वज विक्रीचं आणि यावर्षी चांगला प्रतिसाद आहे. म्हणजे आपल्या आमदार साहेबांनी पुतळा पण बसवलेला आहे, त्यामुळे समस्त शिवप्रेमी अधिक अतिउत्साही झालेले आहेत. आणि काल परवापर्यंत काही वर्दळ नव्हती, पण आज म्हणजे सुरुवातपासून अशी वर्दळ आहे की आम्हाला दुकान लावणं सुधारत नाहीये. आमची अर्धी दुकान पण अजून लागलेली नाही. आमच्याकडे एवढं मटेरियल आहे, बॅचेस आहे, बिल्ले आहे, माळा आहे, अंगठ्या आहेत, गळ्यातले लॉकेट्स आहे, बाईकचे झेंडे आहेत आणि वीस रुपयापासून ते हजार रुपयापर्यंत झेंडा आपल्याकडे अवेलेबल असतो. यावर्षी म्हणजे एक उत्सव म्हणजे सणासारखा उत्सव, दिवाळी उत्सव सारखा उत्सव आणि याची सर्व म्हणजे चांगला प्रतिसाद आहे, पण बाकीच्या पेक्षा इथलची शिवजयंती काहीतरी वेगळी साजरी होणार आहे असं आमच्या निदर्शनात येऊ लागलं.